कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आवडला तर लाईक करा. क्रोटन Plant खूप सुंदर आहे. तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिस मॅच आहेत. हे Plant जास्त काळजी घेता ग्रो करते. केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो करत होते. क्रोटन प्लांटची सत्तर पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन गोल्डन रश Plant तुम्ही बघत आहात, त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत. हे Plant इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहेत. त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळेल मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज. तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या, त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते, आपल्या मुळं खराब होत नाहीत. प्लास्टिक कुंडी वापरली आहेत. मी प्लास्टिक कुंडी वापरली आहे. कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता. माती तयार करताना चाळीस टक्के माती, वीस टक्के कंपोस्ट, वीस टक्के वाळू, वीस टक्के कोकोपीट घ्या. सर्व एकत्र करून रिपॉटिंग करा. अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते. क्रोटन प्लांटसाठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही. ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते. आणि जर तुम्ही सहा महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता. मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका, गरज नसेल तेव्हाच पाणी द्या. ग्रोथसाठी सहा महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या. जर तुमचे Plant चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्ही कटिंग पासून पण ह्या प्लांटला ग्रो करू शकता. खूप इझी कटिंग ग्रो होतात. कटिंग लावताना शक्यतो कोकोपीट मध्येच वाप लावा किंवा त्याचाच वापर करा, लवकर ग्रो होतात. तर तुम्हालाही आपल्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या कलरफुल पानांचे Plant लावायचे असेल तर क्रोटन नक्की लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. काय
दाबणे.
क्रोटॉन प्लांटची काळजी कशी घ्यायची, आपल्या गार्डनमध्ये कायमस्वरूपी कसे राहील, चांगली ग्रोथ कशी होईल. चला तर मग ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा. क्रोटॉन Plant खूप सुंदर आहे, तुम्हाला प्लांटकडे बघून समजलेच असेल. क्रोटॉनची पाने हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मिस मॅच आहेत. हे Plant जास्त काळजी घेता ग्रो करते, केअर पण जास्त घ्यायची गरज नाही, त्यामुळे आपल्या गार्डनमध्ये चांगल्या रीतीने ग्रो करत होते. क्रोटॉन प्लांटची सत्तर पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. हे गोल्डन गोल्डन रश Plant तुम्ही बघत आहात, त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत. हे Plant इंडोर आहेत, तसेच इनडायरेक्ट सनलाईट पण गरज आहेत, त्यामुळे इंडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल, पण इनडायरेक्ट सनलाईट मिळेल मिळालीच पाहिजे. तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात. जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते, त्याला उन्हाची सवय होते. जसे गार्डनमध्ये क्रोटॉन Plant लावलेले असते तर तुम्ही नर्सरीतून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची. जास्त चिकनी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळूवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या. नवीन माती बनवून त्यामध्ये लावा. रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या, त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते, आपल्या मुळं खराब होत नाहीत. प्लास्टिक कुंडी वापरली आहे, मी प्लास्टिक कुंडी वापरली आहे. कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता. माती तयार करताना चाळीस टक्के माती, वीस टक्के कंपोस्ट, वीस टक्के वाळू, वीस टक्के कोकोपीट घ्या.
कशाचे?
सर्व एकत्र करून रिपॉटिंग करा. अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते. क्रोटॉन प्लांटसाठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही. ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते. आणि जर तुम्ही सहा महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता. मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका, गरज नसेल तेव्हाच पाणी द्या. ग्रोथसाठी सहा महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या. जर तुमचे Plant चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता. तुम्ही कटिंग पासून पण या प्लांटला ग्रो करू शकता. खूप इझी कटिंग ग्रो होतात. कटिंग लावताना शक्यतो कोकोपीटमध्येच वाप लावा किंवा त्याचाच वापर करा, लवकर ग्रो होतात. तर तुम्हालाही आपल्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या कलरफुल पानांचे Plant लावायचे असेल तर कोरटा नक्की लावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय.
दाबणे.
आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर Plant आपण लावतच असतो. काही Plant आपण वास्तूनुसार लावतो तर काही Plant आरोग्यासाठी पण लावतो. त्यापैकी एक आहे स्नेक Plant. तर ओम साईराम. तर चला, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर कुठेही स्किप न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा. स्नेक Plant चे कोणकोणते फायदे आहेत ते बघूया. स्नेक Plant त्या रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी, स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या Plant. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा. तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे. त्यामधील बिया काढून एका कॅरीबॅगमध्ये त्या बिया लावल्या आहेत. त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती, कोकोपीट, शेणखत अशी माती तयार करायची आहे. एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात. तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहेत. रोपे लावताना पहिल्यांदा मी माती तयार करून घेतली. त्यामध्ये वीस टक्के शेणखत, वीस टक्के कोकोपीट, चाळीस टक्के माती, निमखली, फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरीबॅग घेतल्या. त्यामध्ये त्यांना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या. मग छोटी कॅरीबॅग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरीबॅग असेल तर दोन रोपे लावली आहेत. मुळे नाजूक असतात, ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळूवार पद्धतीने पाणी द्यायचे, जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची. दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरियामध्ये ठेवायचे, जेणेकरून ते रोप दुसऱ्या मातीत लावले आहेत, ते नाजूक आहेत, व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका. नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा. रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा. रात्रीतून मुळं पकडली जातात. दोन ते तीन दिवस झाले मुळं चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो. ते काही वगैरे उगलेले का तर गवत काढून टाका. मातीतील पोषण आपल्या रोपाला नाहीत. रोपांच्या आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या. माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या. आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत. आपण मातीत शेणखत दिले आहेत आणि आता मार्च महिना चालू असल्यामुळे उन्हाचे प्रमाण वाढले आहे. रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात, खराब होऊ शकतं. एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही ह्युमिक ॲसिड टाका, त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते. आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल एक ते दोन चमचा द्या, जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात. आता आपण जे रोपं आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या, त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या. जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात. त्यानंतर तुम्ही कुठल्याही एखाद्या फर्टिलायझरचा वापर करू शकता. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाव्याशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंगसुद्धा ग्रो करतात. एक Plant पासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या.
जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या. तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना.